मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार त्यांनी दाखल केलेला दावा आणि त्या संदर्भातले कागदपत्र घेऊन माझं मत जाणून घेण्याकरता आले होते. त्यांचा जेव्हा सगळा मी दावा वाचला आणि सगळी त्याच्याबरोबरची कागदपत्र बघितली, तेव्हा माझ्या थोडक्यात असं लक्षात आलं की या दाव्यामध्ये जे लिहिलेलं आहे त्यात दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे वादीच्या आजोबांनी एखादी जागा जी दावा मिळकत आता आहे ती खरेदी केली असा उल्लेख त्या दाव्यामध्ये होता आणि त्याच्यानंतर काही परिच्छेद झाल्यानंतर त्याच आजोबांनी तीच जागा त्रयस्थाला विकली असाही उल्लेख होता. आणि याच दावा मिळकतीमध्ये आपल्याला मालक म्हणून हक्क मिळावा किंवा आपल्याला त्या दावा मिळकतीचं मालक जाहीर करण्यात यावं अशी त्या वादीची मुख्य मागणी होती. आता ह्या सगळ्याची एकत्र सांगड माझ्याच्याने काही घातली गेली नाही. म्हणून मी जेव्हा त्यांना विचारलं की तुमची नक्की तक्रार काय आहे आणि दाव्यात जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला नक्की माहिती आहे का, त्याच्यावर त्यांनी सांगितलं की अमुक अमुक ही जी दावा मिळकत आहे त्याची मालकी आम्हाला हवी आहे आणि त्याचा आता खरेदी खत आणि महसूल अभिलेख भलत्याच्या नावाने झाले, ही आमची मुख्य तक्रार आहे. मग मला त्यांना असं समजावून सांगायला लागलं की तुमच्या दाव्यामध्येच असं लिहिलेलं आहे की ही जी दावा मिळकत आहे ती तुमच्या आजोबांनी स्वतःच्या पैशाने खरेदी केली, तुमच्याच आजोबांनी स्वतःच्या इच्छेने स्वतःच्या हयातीतच त्या मालमत्तेची त्रयस्थाला विक्री केली. म्हणजे या दोन्ही गोष्टींचा एकत्रित अर्थ जर काढायचा झाला तर ती मालमत्ता जी आता दावा मिळकत आहे ती तुमच्या आजोबांची स्वकष्टार्जित मालमत्ता होती आणि त्यांची स्वकष्टार्जित मालमत्ता त्यांनी त्यांच्या हयातीत विकली किंवा हस्तांतरित केली, याच्यावर आपण हरकत नक्की कुठल्या आधारावर घेणार? आजोबांच्या वडिलोपार्जित मालमत्तेचा हा विषय असता तर गोष्ट वेगळी होती. मग तुम्हाला तुमच्या कुटुंबात जन्मता क्षणी त्या मालमत्तेमध्ये हक्क प्राप्त झाला असता. पण इथे गंमत अशी आहे की ही मालमत्ता वडिलोपार्जित नाही, ही स्वकष्टार्जित आहे आणि ज्या माणसाने स्वतः घेतली आहे त्याच माणसाने स्वतः विकून टाकली आहे, तर त्याच्यात आपला हक्क मागायचा प्रश्न येतो कुठे? आणि असा तुमचा दावा नक्की बसवलाच कसा आणि हा दावा दाखल करून तुम्हाला नक्की मिळणार आहे काय? ह्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. आणि बहुसंख्य पक्षकारांचं हे असंच असतं. आपला दावा नक्की काय आहे, आपल्या दाव्यात नक्की काय लिहिलेलं आहे, आपल्या दाव्याकडनं आपल्या नक्की अपेक्षा काय आहेत आणि त्या पुऱ्या होणार आहेत का, होणार असतील तर कशा, या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं बहुतांश पक्षकारांकडे नसतात. आणि ते काही अंशी साहजिक सुद्धा आहे, कारण जेव्हा एखाद्या पक्षकाराला एखादी कायदेशीर अडचण किंवा एखादा कायदेशीर त्रास सतावतो तेव्हा सर्वसाधारणतः तो त्याच्या कायदेशीर सल्लागार किंवा वकिलाकडे ते प्रकरण सोपवतो आणि आता ते काय ते बघतील या आशेवर तो निश्चिंत होतो.
पण आता ह्या प्रकारचे म्हणजे गेल्या काही काळामध्ये मी असे अनेक दावे बघितले की जे लोक माझ्याकडे घेऊन आले होते की त्या दाव्यामध्ये काहीही तथ्यांशच नव्हता. म्हणजे ते दावे असे होते की त्याच्याकरता 1 रुपया किंवा 1 मिनिट सुद्धा वाया घालवू नये. आणि लोकांनी त्या दाव्यावर वेळ, पैसा, मेहनत खर्च केलेला होता आणि इथून पुढे सुद्धा करायची त्यांची तयारी होती. हे एक अत्यंत दुर्दैवी वास्तव आहे आणि याच्यात सगळ्याच लोकांचं नुकसान होतंय. म्हणजे जे लोक वेड्या आशेने हा दावा करतात त्यांचं नुकसान होतंय. असे तथ्यहीन दावे न्यायालयामध्ये येतात, त्यामुळे न्यायालयाचा जो वेळ आहे तो चांगल्या दाव्यांकरता जो दिला जाऊ शकतो तो अशा दाव्यांवर सुद्धा वाया जातोय. त्यामुळे ज्यांचे चांगले दावे आहेत त्यांचं सुद्धा नुकसान होतंय. मग तुमचाही दावा असाच आहे का? तुमच्या दाव्यामध्ये काही तथ्यांश आहे का नाही, हे प्रत्येकाने, प्रत्येक पक्षकारांनी तपासलंच पाहिजे. म्हणजे तुम्ही जर पक्षकार असाल आणि तुमचा जर दावा अजून दाखल व्हायचा असेल तर तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांना काही स्पष्ट आणि रोखठोक प्रश्न विचारले पाहिजे. तुम्ही जर पक्षकार असाल आणि तुमचा दावा दाखल झालेला असेल पण फार पुढे गेलेला नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमचे वकील आणि कायदेशीर सल्लागार यांना रोखठोक प्रश्न विचारले पाहिजे. या आता तुमच्या दाव्यामध्ये नक्की तथ्य काय आहे आणि किती आहे हे जाणून घ्यायचं असेल तर काही 2-3 महत्त्वाचे प्रश्न मी सांगतो. त्या प्रश्नांची साधारणतः समर्पक आणि समाधानकारक उत्तरं जर तुम्हाला मिळाली तर तुमच्या दाव्यामध्ये तथ्य आहे असं समजा. पण त्याची जर समाधानकारक उत्तरं मिळाली नाही, काहीतरी गोलगोल उत्तरं समोरचा माणूस द्यायला लागला तर आपल्या दाव्यामध्ये काहीही तथ्य नाही असं तुम्ही समजू शकता. मग काय प्रश्न विचारायचे? तुम्ही जर पक्षकार असाल, तुमचा दावा दाखल करायचा असो किंवा दावा दाखल झालेला असो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वादी म्हणून कायदेशीर दृष्ट्या मला नक्की काय हक्क आहे ज्याच्याकरता मी हा दावा करतोय, हा झाला पहिला प्रश्न. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न की माझा हा जो हक्क आहे त्याच्यावर नक्की कोणी आणि कशी गदा आणलेली आहे किंवा कोण आणि कशी गदा आणणार आहे, हा दुसरा महत्त्वाचा प्रश्न. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे माझ्या हक्कांवर कायदेशीर गदा येत आहे किंवा येणार आहे, त्यामुळे मी नक्की काय करू शकतो आणि कोणत्या कायदेशीर तरतुदींचा आधार घेऊन माझ्या बचावाचा प्रयत्न करू शकतो किंवा मी माझं कायदेशीर संरक्षण करू शकतो. ह्या तीन प्रश्नांची जर तुम्हाला स्पष्ट समाधानकारक उत्तरं मिळत असतील तर तुमच्या दाव्यामध्ये तथ्य आहे असं समजायला हरकत नाही. पण जर या तीन प्रश्नांची स्पष्ट आणि समाधानकारक उत्तरं तुमच्याकडे नसतील, तुमच्या वकील किंवा कायदेशीर सल्लागाराकडे नसतील, तर त्याच्यात दोन शक्यता आहेत. एक म्हणजे तुमच्या दाव्यामध्ये काहीही तथ्य नाही आणि दुसरं म्हणजे तथ्य असेल तरी ते अजून पूर्णतः कळलेलं नाही.
पण या प्रश्नांची जर समाधानकारक उत्तरं तुम्हाला मिळत नसतील तर जोवर स्पष्ट आणि समाधानकारक उत्तरं मिळत नाहीत तोवर कारवाई करायची घाई करू नका. वेळ, मेहनत आणि पैसा वाया घालवू नका. म्हणजे मला बरेचदा जेव्हा असे पक्षकार माझ्याकडे दावे घेऊन येतात आणि मला त्यांना सांगायला लागतं की अहो तुमच्या दाव्यामध्ये काही तथ्य नाहीये, काही करू नका, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची निराशा बघणं हे फार क्लेशकारक आहे. पण प्रामाणिक सल्ला द्यायचा हे एकदा म्हटलं की त्यांना तात्कालिक त्रास झाला तरी अंतिम सत्याशी त्यांचा आमनासामना करून देणं हे किमान मी माझं कर्तव्य समजतो. आता जेव्हा असं होतं तेव्हा सर्वसामान्य नागरिक किंवा पक्षकाराच्या मनात अजून एक प्रश्न येतो की अहो जर या दाव्यामध्ये काही तथ्यच नाहीये असं जर तुम्ही म्हणता तर मग आमच्या माणसांनी हा दावा बनवला कसा, हा पहिला प्रश्न. आणि मग न्यायालयाने तो दावा स्वीकारला कसा, हा दुसरा प्रश्न. आता यातल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, ते ज्यांनी त्यांनी आपापला वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांना विचारणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही पक्षकार म्हणून पैसे देऊन जर एखाद्याची सेवा घेत असाल तर कुठलेही प्रश्न विचारणं आणि त्याची समाधानकारक उत्तरं मिळवणं हा तुमचा अधिकार आहे. त्यामुळे त्याच्याबाबत भीड बाळगू नका. दुसरा महत्वाचा प्रश्न की तथ्यहीन दावा जर आहे असं सरळ सरळ दिसतंय तर न्यायालय दावा स्वीकारतं का? तर दुर्दैवाने असं म्हणायला लागतं की आपल्याकडे न्यायालयामध्ये इन्कमिंग फ्री आहे. म्हणजे बहुतांश दावे हे स्वीकारलेच जातात, कारण दावा दाखल करण्याच्या पातळीवर फार त्याच्यामध्ये तपासणी म्हणा किंवा फार खोलात जाऊन विचार केला जात नाही किंवा त्याची कोणत्याही कायदेशीर कसोटीवर तपासणी केली जात नाही. कारण वादी जर दावा दाखल करत असेल आणि वादी जर तथ्यहीन दावा दाखल करत असेल तर त्याचे परिणाम तो भोगेल, अशी एकंदर आपल्या न्यायव्यवस्थेची धारणा असावी असं मला वाटतं. त्यामुळे ते काय म्हणतात, जो दावा दाखल करतोय त्याने तो तपासावा, आम्हाला त्याच्याशी काय करायचंय. जे महत्वाचे तांत्रिक मुद्दे आहेत त्याची वरवर तपासणी हे न्यायालयीन अधिकारी किंवा जे कोण लोक असतील ते करतात, पण मुळात या दाव्यामध्ये तथ्य आहे किंवा नाही याची तपासणी दावा दाखल करण्यापूर्वी आपल्या व्यवस्थेत होत नाही. हे दुर्दैवी असलं तरी हे वास्तव आहे. आणि काही अंशी हे गरजेचं सुद्धा अशा करता आहे की जर दाव्याची प्राथमिक तपासणी करून दावा नाकारण्याचे अधिकार या बाबू लोकांना दिले तर त्यातनं सुद्धा लोकांना त्रास देण्याचे मार्ग ते बाबू लोक शोधून काढतील. त्यामुळे मला जर विचाराल तर सध्या आपला जो काही दावा आहे तो दाखल करण्याचं जे स्वातंत्र्य आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. फक्त त्या स्वातंत्र्याचा जे लोक गैरवापर करतायत ते चुकीचं आहे, पण काही लोक गैरवापर करतायत म्हणून या स्वातंत्र्याचा संकोच करणं हे बहुतांश लोकांच्या फायद्याचं होणार नाही, म्हणून ते तसंच असणं गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण वकील आणि पक्षकार यांनी त्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊन वाटेल ते दावे दाखल करावं असं त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे ती काळजी आपापल्या स्तरावर प्रत्येक वकिलांनी आणि पक्षकारांनी घेणं अपेक्षित आहे आणि तसं होताना दिसत नाहीये हे सुद्धा दुर्दैवी वास्तव आहे. म्हणून सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर पक्षकार असाल, दावा करणार असाल किंवा केलेला असेल तर वर आपण जे म्हटलं त्या 3-4 प्रश्नांची उत्तरं शोधा, त्या प्रश्नांची उत्तरं मागा. ती उत्तरं मिळाली तरच तुमच्या दाव्यात तथ्य आहे, अन्यथा नाही. ही खूणगाठ मनाशी पक्की बांधा आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जो काही योग्य वाटेल तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. हा विषय आपल्याला कसा वाटला, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.